जिला परिषद अमरावती की मुख्य कार्यकारी अधिकारी संजीता मोहपात्रा इनके विशेष प्रयत्नों से महिला दिन का औचित्य साधते अमरावती के साइंस कोर ग्राउंड पर विशाल व सुंदर तौर पर वैदर्भीय कार्यक्रम का आयोजन किया गया है। प्रस्तुत है क्षणचित्र। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
पासष्ट स्टॉल विक्रीसाठी लागणार आहे आणि पंधरा स्टॉल खाद्यपदार्थासाठी लागणार आहेत. आणि सात आठ नऊला जेवढे महिला आमच्या गावा पातळीवर करून वेगवेगळ्या तालुक्यावरून येणार आहेत त्यांच्यासाठी भरपूर गेम्स आहेत, खेळ स्पर्धा आहेत, गीत गायन स्पर्धा आहेत आणि त्याच्यासोबत त्यांना डिजिटल मार्केटिंगसाठी वर्कशॉप केलं जाईल. त्यांच्या मानसिक आणि फिजिकल हेल्थ त्यांनी कसं सांभाळायची आणि त्याच्यासाठी काय करायचे त्याच्यासाठी त्यांच्या व्याख्यान आहेत. आणि असं भरपूर आपण व्याख्यान ठेवलेलं आहे त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी. फक्त त्यांच्या वस्तू विक्री नको, पण त्यांचा पण विकास व्हायला पाहिजे, त्यांना पण एक संधी उपलब्ध व्हायला पाहिजे त्यांच्या सगळे सर्वांगीण विकासासाठी. त्याच्यासाठी पण आपण तीन दिवसाचं पूर्ण नियोजन केलेलं आहे. महिलांना ह्या निमित्ताने मी आव्हान करायला इच्छितो की मी प्रत्येक वेळी म्हणते की हम किसी से कम नहीं है. सो आपण जे म्हणतो कुणी महिला कधी अबलाच नसते, परिस्थिती प्रत्येक वेळी अनुकूल किंवा प्रतिकूल असू शकतात, पण त्यामधून जे फाईट करून वर जातात आणि आमचे जे सक्षम महिला आहेत एस एच जीमध्ये भरपूर आमच्याकडे वीस हजार ते पंचवीस हजार एस एच जीज आहेत ज्यांनी स्वतःचा आज एक उद्योग सुरू केलेला आहे. ते त्यांच्याच ते already they are a role model for everyone. So त्यांच्यासाठी की you are a strong independent woman आणि महाराष्ट्राच्या महिला अजून खूप जास्त सशक्त आहेत मला वाटते माझ्या ह्या कमी कालावधीमध्ये. सो त्यांच्यासाठी हेच आहे की तुम्ही जरी ठरवले की तुम्हाला हे करायचेच तर तुम्ही नक्की करू शकतात. हे तुमच्यामध्ये ते आहेत ऑलरेडी, ते गुण आहेत, तो तुम्ही सगळे ऑलरेडी खूप स्ट्रॉंग अँड इंडिपेंडंट आहेत.
ज्या दिवशी स्त्री शक्तीचा मान सन्मान वाढण्याच्या दृष्टिकोनातून काम सुरू झालं त्या दिवशी मला असं वाटते की या देशामध्ये तर तुम्ही आम्ही स्टेजवर आलोच नसतो. आमची पुरुषांची मक्तेदारी राहिली असती या देशामध्ये आणि महिलांची मक्तेदारी नसती कधी राहिली. आज या देशात सांगताना एक आनंद होतो, कारण आपण प्रीतीताई फार चांगला कार्यक्रम घेतला या ठिकाणी, सुंदर कार्यक्रम घेतला. कार्यक्रम घेत असताना चुका होतातच, यात कुठे दुमतच नाही, परंतु कार्यक्रम घेत असताना आपण स्त्री शक्तीला कसा मान, पाचशे सहाशे रुपये त्याच्या चिंचईमध्ये किंवा आपल्या डब्यामध्ये कुठल्या तरी डब्यामध्ये चार पाच हजार रुपये ते जमा करत होते. आणि तो काळ असा होता की तो महिलांचा काळ मोठ्या प्रमाणात त्यामध्ये चांगलं काम करणाऱ्या महिला त्यावेळेस होत्या. पाच पैसे दस पैसे का मैडम दूध बिकता था, पाच पैसे दस पैसे का. हम जब बचपन में छोटे थे आणि त्या काळामध्ये ठेवायची आणि नवरा ज्या दिवशी आठवडी बाजारात द्यायचा त्या दिवशी त्याला पाच पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये काढून द्यायची आणि त्याचा बाजार. परंतु तुम्हाला सांगतो, भाषणाने पोट भरणार नाही. उपाशी राहून भारत माता की जय कोणी म्हणू शकत नाही. लोकांना पटवून द्यावं लागेल, तेव्हा तुम्ही आपल्या उद्योग धंद्यामध्ये आपण सक्सेस, अदरवाईज सक्सेस होणार नाही. मला असं वाटतं की आपण आपण मी सुरुवातीलाच सांगितलं की मी तुम्हाला एक कॉमन सेन्स
काय नाव आहे दादा आपलं?
माझं नाव अजिंक्य गजरे.
अजिंक्य भाऊ, अ, काय आणला विक्री करताय?
हां. आमचे पल्पपासून बनवलेली कुल्फ्याज आहे.
अच्छा, पल्प पासून.
हां हां, पल्पपासून, गरापासून बनवलेलं आहे.
हां, कोणती कोणती?
सीता सीताफळ आहे, जामून आहे, पेरू आहे.
अरे वाह,
हां.
ये लोगों के लिए प्रेरणादायी है.
बहुत अच्छा, ठीक.
मैडम, आपके आप हमारे यहाँ पे सीओ थे, हे सुद्धा तुम्हाला सांगता आलं पाहिजे प्रामुख्याने. त्या ठिकाणी प्रीती मॅडमला मी सुरुवातीलाच सांगितलं, प्रीती मॅडमनी सुद्धा या ठिकाणी या ग्राउंडमध्ये बसलो की आउटस्कर्ट साईडला जर तुम्हाला सांगतो, महिलांसाठी आपण बचत गटासाठी जर दुकानं काढून दिले तर कदाचित त्याचा जास्त फायदा होऊ शकेल असं मला प्रामुख्याने.
नमस्कार दादा, क्या नाम है आपका?
हे महत्वाचं आहे.
कहाँ से आए?
महिला प्रोडक्ट तयार करतात, त्याला मार्केटिंग माहित नाही. मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, प्रीती मॅडमनी या ठिकाणी उल्लेख केला की तुमच्या
जलगांव. अच्छा, आ, आपने यहाँ व्यवस्था देखा, कैसी है व्यवस्था?
अच्छा, बढ़िया सर.
आमच्या मार्केटच्या लोकांनी या ठिकाणी
अच्छा, और ये जो खाना खा रहे हैं आप, अ, क्या कीमत है इसकी?
इसमें देखो भरे ये साठ रुपये पचास रुपये बोला उन्होंने,
तुम्हाला दुसरी परत मदत करतो. जवळजवळ एकशे ऐंशी पोरं
हाँ,
पचास रुपये कीमत है, लेकिन जो
दरवर्षी एम बी ए पास होतात.
वाज वाजबी है,
तुमचं
वाजबी है,
वाज
मार्केटिंग करून द्यायची सुद्धा ताकद या ठिकाणी ठेवतो, हे सुद्धा जाहीर.
मतलब कोई भी खा सकता पचास में तो दो रोटी दिया.
तुम्ही तुमचा प्रोडक्ट
ड्राइंग की परीक्षा दी इसने अभी, ड्राइंग की परीक्षा दी.
हाँ, काय नाव आहे बेटा तुझं?
सांगणं जरुरी.
ईश्वर विलासराव गांजरे.
आपण डॉक्टर बोलले साहेब, आपण या ठिकाणी महिलांसाठी काय काय करताय, कारण शासनाच्या अनेक योजना आहेत, वडोदरा सुद्धा आहे.
अच्छा, अ, काय करतोय तू? ड्रॉइंग करते. तर तुझं चित्र इथे लावलं आहे का?
वडोदरा आता मला लोकसभेत जाण्याची तयारी आहे, पण बरोबर काही त्रास.
वाह, शाबाश. नमस्कार ताई, आपने रबड़ी खाया, कैसी लगी आपको टेस्ट में? अच्छी है? कीमत कैसी है? बरोबर है, ठीक. थांबा थांबा. ताई, क्या भाव है इन मूर्तियों के?
ये ढाई सौ, ये पाँच सौ, ये पाँच सौ.
हाँ, अच्छा. नमस्कार ताई, ये मटके की क्या कीमत है इसकी?
साढ़े छः सौ, साढ़े छः सौ.
साढ़े छः सौ रुपये. अच्छा, और बाकी चीज़ों की?
ये डेढ़ सौ रुपये, साढ़े तीन सौ रुपये, ये भी दो सौ रुपये.
अच्छा,
ये कप है, ये पाँच सौ रुपये.
अच्छा,
ये तवा है दो सौ रुपये.
अच्छा,
ये तीन सौ रुपये डजन.
सब मिट्टी के बने हुए हैं.
सब मिट्टी के बने हुए.
बहुत बहुत धन्यवाद.
ताई नमस्कार, काय भाव आहे याचा?
एक हजार है सर.
एक हजार. कोणताही घ्या. वा. नमस्कार ताई, आपने रबड़ी खाया, कैसी लगी आपको टेस्ट में? अच्छी है? कीमत कैसी है? बरोबर है, ठीक. थांबा थांबा. ताई, क्या भाव है इन मूर्तियों के?
ये ढाई सौ, ये पाँच सौ, ये पाँच सौ.
हाँ, अच्छा.
जो आठ मार्च आहे त्या निमित्तानं अमरावतीमध्ये बहु बहुआयामी बहुअंकी बचत गटांचा महिलांचा जो हा कार्यक्रम घेतलेला आहे.
नमस्कार ताई, ये मटके की क्या कीमत है इसकी?
साढ़े छः सौ, साढ़े छः सौ.
साढ़े छः सौ रुपये. अच्छा, और बाकी चीज़ों की?
ये डेढ़ सौ रुपये, साढ़े तीन सौ रुपये, ये भी दो सौ रुपये.
अच्छा,
ये कप है, ये पाँच सौ रुपये.
अच्छा,
ये तवा है दो सौ रुपये.
अच्छा,
ये तीन सौ रुपये डजन.
सब मिट्टी के बने हुए हैं.
सब मिट्टी के बने हुए.
बहुत बहुत धन्यवाद. ताई नमस्कार, काय भाव आहे याचा?
एक हजार है सर.
एक हजार. कोणताही घ्या. वा. नमस्कार, ये क्या है?
हल्दी है वो.
क्या भाव है?
तीस रुपये पाव है.
तीस रुपये पाव, यानी एक सौ बीस रुपये किलो. वाह, कहाँ की है? यहाँ की है?
नहीं, बरूड की.
वरुड़. अच्छा. नमस्कार, क्या करते हैं आप? संतरे का जूस क्या भाव बेचते हैं?
बीस रुपए ग्लास.
बीस रुपये ग्लास.
मॉलमध्ये जाता, वॉलमार्टमध्ये जाता आणि म्हणून असे असे अनेक ठिकाण मेळघाटच्या संदर्भात मध्ये जायला हवं आणि त्यामुळे आणि कोणी येईल का अशी भीती मनात राहतो. उत्तर प्रदेशमध्ये ती गोष्ट होती, मध्य प्रदेशमध्ये होती, सगळीकडे होती आणि भारतामधल्या सगळ्या महिलांना
याचं कारण असं आहे की मी सुरुवातीला नरेंद्रभाई मोदीचं नाव का घेतलं की बेटी बचाव, सुकन्या समृद्धी, उज्ज्वला योजना, प्रधानमंत्री मातृ योजना, प्रधानमंत्री सुरक्षा मातृ योजना, आणि स्टँडअप की ज्या आम्ही कॉमन फॅसिलिटी डेव्हलप करतोय की ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात महिला वेगवेगळ्या कामं करतात, त्यांचं पॅकेजिंग चांगलं नाही. आम्ही पॅकेजिंग एक तुम्हाला सांगतो, एक मशीन उपलब्ध करतोय पाच, आपला स्वतःचा ब्रँड द्या. आम्ही तुमच्या नावाने जसं तुम्हाला पाच पैसे दहा पैशामध्ये आम्ही तो तुमचा पुडका पॅक करून साधा ट्रान्सपरंट पॅक मध्ये तुम्ही पॅकिंग करून विकू नका. आज तुमचा प्रोडक्ट पाचशे सहाशे रुपये त्याच्या चिंचईमध्ये किंवा आपल्या डब्यामध्ये कुठल्या तरी डब्यामध्ये चार पाच हजार रुपये ते जमा करत होते. आणि तो काळ असा होता की तो महिलांचा काळ मोठ्या प्रमाणात त्यामध्ये चांगलं काम करणाऱ्या महिला त्यावेळेस होत्या.